नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मिसळ. तर इथं मी पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल ओतून घेते आणि याच्यामध्ये आता मी जिरे टाकून घेते. आता जिरे चांगले तडतडले. आता इथं मी मटकी घेतलेली आहे मोड आलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मटकी मी पातेल्यामध्ये ओतून घेते आणि मटकी थोडीशी परतून घेते. थोडीशी हळद. आता हळदीमध्ये पण मटकी चांगली परतून घेते. आता मी दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी ओतून घेते. मटकी अशी शिजवली की चव छान येते मिसळीला. आता सगळं हलवून घेतलं. थोडंसं मीठ टाकून घेतलं. थोडंसं गरम पाणी पातेल्यात राहिलं होतं, मग मी ते पण ओतून घेतलं. आता मटकी शिजते तोपर्यंत इकडे मसाले करून घेऊ. कढईमध्ये धने, तीळ, जिरे, दालचिनी, जावित्री, स्टारफूल, मिरे, लवंग, मसाला वेलची आणि हिरवी वेलची. आता हे आपण भाजून घेते. खोबरं पण मी भाजून घेतलं, आलं, लसूण आणि कांदा पण भाजून घेतला. थोडीशी त्यात कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे पण सगळं दोन मिनिटं मी भाजून घेते. आता हे थंड करून घेते आणि वाटून घेते. मी इकडे कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेते. मी इथं तीन चमचे तेल ओतून घेतलंय. जरी मिसळ असली तर तेल थोडंसं मी कमीच वापरलंय. आता तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व मसाला वाटून घेतला मी एकत्र, तो टाकून घेते आणि आता परतून घेते.
आता याच्यामध्ये घरचा कांदा लसूण मसाला तीन चमचे टाकून घेतला. झणझणीत अशी मिसळ बनवायची आहे. थोडीशी धन्याची पावडर, थोडासा गरम मसाला पावडर घरातली आणि हा लाल मिरची पावडर. आता हे सगळंच परतून घेते. आता मसाला चांगला मी दोन तीन मिनिटं परतून घेतला. आता ही मटकी सगळी मी याच्यात ओतून घेते. आधी सर्व पाणी ओतून घेतलं. आता सर्व मटकी मी ओतून घेते. मला जेवढं पाहिजे ना मी तेवढं पाणी ओतून घेतलं, म्हणजे जेवढं शिजायला घातलं होतं ते सगळं, आणि थोडंसं मीठ, कारण आधी पण मीठ टाकलं होतं. आता ही चिंच भिजायला घातली होती आणि त्याचा कोळ करून घेतला, तो टाकून घेतला. गुळाचा खडा, आंबट गोड आणि तिखट. आता याला आपण दोन चार मिनिटं शिजवून घेऊ. आता बघा जवळजवळ दहा मिनिटं मी शिजवून घेतली. आता आपण प्लेट करून घेते. तर मी मी फरसाण घेतलेला आहे, कांदा, लिंबू आणि पाव.
मी तू नंतर आवाज जोडायचा.
आता मटकी टाकून घेते आणि कट.
मी अशीच प्ले करायला.
आता याच्यावरती बारीक शेव आणि थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली मिसळ तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.